हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे ताईनं बुधवारचा. तर बुधवारी सकाळपासून ते मी दुपारपर्यंत संपूर्ण कामाचं रुटीन शेअर केलेलं आहे. तर सकाळी नाश्त्याला पोहे बनवत आहे. कांदा मिरची मस्त असे कापून घेतले आणि शेंगदाणे पहिले मी त तळून घेतले होते तेलामध्ये. नंतर मग राई जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता आणि मग मिरची कांदा घातला. त्याच्यात हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालत आहे. मस्त असं कांदा मिरची लाल झाल्यावरती आणि पोहे साफ करून भिजवून ठेवले होते. तर इथं हळद वगैरे घातली आणि मस्त असे पोहे करून घेतले. खूप मस्त पोहे झालते, पण तरी थोडंसं मीठ कमीच झालं होतं, कारण पोह्यामध्ये थोडं मीठ कमी छान वाटतं, जास्त मीठ पण नाही. पण अंदाजाने घातलं होतं, पण तरी पण थोडंसं कमी झालं होतं, पण एवढं काय वाटत होतं. मस्त असे पोहे झाले होते. वरतून अशी मस्त अशी कोथिंबीर टाकली होती आणि एक वाफ काढून घेतली होती पोह्यांना. नंतर मग तळलेले शेंगदाणे, हे बघू शकता, मस्त अशी ताट सजवलेले आहे. या सर्वांनी कांदा पोहे खाण्यासाठी, या सर्वांनी नाश्ता करायला कसा वाटला आजचा नाश्ता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर आता कामाला सुरुवात करायची आहे. तर गरम खूप होत आहेत, किचनमध्ये जायला होत नाही. आता मी थोडासा आराम करणार आहे, नंतरच कामाला सुरुवात करणार आहे. तर इथे बघू शकताय, नाश्ता वगैरे केला, थोडा वेळ आराम केला. नंतर साडे अकरा बारा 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 वाजता मी किचनमध्ये आलेले आहे. तर इथं पहिलं मशीन वगैरे चालू केली कपड्याची, कपडे वगैरे टाकून मशीन वगैरे चालू केली, मोटर चालू केली पाण्याची आणि लगेच पाणी वगैरे भरून घेतलं. पाणी भरल्याच्या नंतर लगेच फ्रीजमधल्या ज्या पाण्याच्या बाटल्या होत्या दोन तीन खाली, कारण रात्री पाणी ब भरून ठेवते ना बाटल्या वगैरे, तेवढं काय खाली होत नाही, तरी दोन तीन अशा होतात. मग त्या बाटल्या वगैरे पण भरून घेतल्या आणि तांब्याची कळशी घासून धुवून भरून घेतली. इथं भात होता रात्रीचा थोडासा, तो भात गरम करून घेत आहे. थोडासा परतला ना तेलामध्ये जिरे वगैरे घालून तर छान लागतो. आणि भांडे वगैरे घासायचे आहे, काम सर्व तसंच पडलेलं आहे. पाण्यापासून सुरुवात करते. तर सर्व काय पाणी खाली केलं नाही. हे ब्लूवालं ते तुम्हाला दिसतंय नळवालं प्लॅस्टिकचं, तर ते सुद्धा भरलेलं आहे. रोज भरत नाही मग, कारण की खाली होत नाही, तर मग रोज भरत नाही. आता ह्याच्यामधल्या उद्या संध्याकाळी बाटल्या भरणार, सॉरी आज संध्याकाळी ह्याच्यामधल्या बाटल्या भरणार या पाण्याने, म्हणजे ते खाली होईल उद्या सकाळी भरायला. फक्त हंडा हा भरला, बाजूची कळशी पण नाही, कारण सर्व खालीच होत नाही. दोन टाईम पाणी भरते प्यायचं म्हणजे बाटल्या वगैरे, तर फक्त लागतं ते स्वयंपाकालाच पाणी लागतं तेवढंच. पण एक्स्ट्राचं पाणी कसं असावं, कधी खराब येतं पाणी तर कधी येत नाही, कधी उशिरा येतं, त्याच्यामुळं ना एक्स्ट्राचं पाणी असं म्हणून भरून ठेवते. आणि ही कळशी तर खाली होती, ही दोन तीन वेळेस खाली होती. पिण्यासाठी चाय वगैरे मी पिण्यासाठी पण ह्यातलंच पाणी घेते. आता सध्या गरमी खूप आहे म्हणून फ्रीजमधलं पाणी पिते, पण तरी पण ह्याच्यामधलं चाय, सकाळचा चाय आणि संध्याकाळचा चाय मी ह्याच कळशीतल्या पाण्याने बनवते. बाकी स्वयंपाक वगैरे तर कधी टाकत नाही, पण तरी पण कधी जर अशी कधी जर म्हणजे असं लागलं तर मग ह्या कळशीतलं घेतं पाणी, पण सहसा नाही, सहसा फक्त मी पिण्यासाठी आणि चहा करण्यासाठी या कळशीतल्या पाण्याचा यूज करते. असं म्हणतात की तांब्याच्या कळशीतलं पाणी पिलेलं चांगलं असतं, म्हणून आम्ही तेव्हापासून तांब्याची कळशी आणलेली आहे. झाले आता मला असं वाटतं तुम्ही व्हिडिओत बघत असाल दोन वर्षापासून, दोन अडीच वर्षापासून ती कळशी घेतलेली आहे. अंदाजाने सांगते दोन वर्ष तर झाले असेल ते कळशी आणून. तर त्यांनी दादरहून ती कळशी आणलेली आठशे साडे साडेआठशे रुपयाला ती कळशी आणलेली तांब्याची. तर खूप छान असं तांबा आहे, म्हणजे क्वालिटी खूप अशी छान आहे. दादरहून आणल्यामुळे दादरला कसं सर्व व्यवस्थित म्हणजे छान असं भेटतं कोणती पण वस्तू. तर ते हे बघू शकताय, तिथं भात वगैरे सर्व किचन वगैरे काढून घेतला भात. किचन वगैरे मला असं वाटलं पुसूनच घ्यावा, पण परत असं वाटलं की नको मुंग्या वगैरे येतील. भात वगैरे सांडला होता तर मुंग्यांना यायला काही वेळ लागत नाही गरमीच्या. आणि तो थोडासा चाय गरम करून घेतला होता, चाय होता थोडा, म्हणलं गरम करून पिते, तर तो पण थंड झाला पाणी भरूपर्यंत. तर आणि इथे मी म्हणले पहिले आज भांडे थोडेच होते, मग पहिले गॅस धुवून घेते म्हणले, गॅस धुवून मग भांडे घासून घेते. दरवेळेस काय करते, पहिले भांडे घासते, कारण भांडे असे भरपूर असतात, मग भांड्यापासून सुरुवात करते. तर मी आता प्यायचं पाणी भरून झालेलं आहे, मशीन पण चालू झालेली आहे कपड्याची. आणि मग पहिले म्हणले चला आज दरवेळेस भांडे घासते नंतर गॅस धुते. आज मी गॅस धुवून घेतला पहिला, नंतर मग भांडे वगैरे घासले. आणि भांडे घासल्याच्या नंतर मग किचन वगैरे लगेच धुवून, सॉरी किचन वगैरे धुतलं होतं पण तरी त्या बेसिनच्या साईडचं धुवून मग मी भात वगैरे घातला, भात करायचा होता मला. आणि मग कपडे, लादी, कटके वगैरे एक्स्ट्राचे जे कामं असतात ते आपले ते करावंच लागतात. एवढं गरमी तरी पण करावंच लागतात. तरी पण आहे ना किचनमध्ये ना सकाळचं एवढं काय गरम होत नाही, पण नंतर जसं जसं टाईम जातो ना तर तसं तसं ऊन पड ऊन येते ना तसं तसं ना खूप गरम व्हायला लागतं ना. आता सध्या आठ दिवस झाले भरपूर असं गरम होत आहे, भरपूर म्हणजे भरपूर गरम होत आहे. असं वाटतं ना की क बाहेर बसावा, बाहेर पण हवा लागत नाही, बाहेर पण ऊन आणि गरम असं होतं, हवा बाहेर पण नाही आहे. पण काय करणार आता, अजून थोडे दिवस काढायचे आहेत गरमीचे. एकदा पावसाळा सुरू झाला का मग एवढं काय गरम होणार नाही, पण कंटिन्यू पाऊस आठ दहा दिवस तरी पडला पाहिजे त्यासाठी, मगच आपल्याला थंडावा वाटेल. तर आता मी कालच्या व्हिडिओत सांगितलं आहे की पाऊस माझ्या तोंडातून निघलं की पावीस पाऊस तेवीस जूनला चालू होणार आहे असं न्यूजमध्ये ऐकलं, पण सॉरी तोंडातून निघलं असं ते मी नंतर व्हिडिओ बघितल्यावर लक्षात आलं की मी जून आलं तोंडातून, तर तेवीस मेला सांगितलं होता, म्हणजेच उद्याच्या दिवशी असं सांगितलेलं यूट्यूबवरती, असं बघतो ना आपण, त्याच्यामध्ये सांगितलेलं तेवीस जू तेवीस किंवा चोवीस मेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता ते कितपत खरं आहे किंवा नाही हे मला पण माहिती नाही, पण जे ऐकलं तेच तुम्हाला सांगत आहे. लवकर पडला तरी बरंच आहे आणि उशिरा पडला तरी बरंच आहे. लवकर पडल्यावर कसं म्हणजे कसं सर्वजण लवकर जर पडला मधीच पावसाच्या अगोदर तर कोणी अजून छत्री घेतली नसन, रेनकोट नाही, हे ते म्हणजे काही वस्तू असतात ज्या आपण गरजेच्या पाऊस पडायच्या अगोदर घेऊन ठेवतो, तर त्या नाही घेतल्या नसन घेतल्या तर तो थोडासा गोंधळ होईल. आणि जर उशी आणि दुसरं म्हणजे गरमी खूप होती, जर पाऊस जर लवकर पडला तर गरमी जी आहे ती कमी होण्यास मदत होईल. पण असं एक दोन दिवस पडल्यावर नाही, तर कंटिन्यू मला असं वाटतं आठ ते दहा दिवस जर पडला कंटिन्यू थोडा थोडा जरी तरी गरमी थोडीशी कमी होण्यास मदत होईल. आणि जर असं एखाद दिवसच जर पडला तर मग खूपच अजून गरमी वाढेल, कारण की एकच दिवस पडल्यावरती मग थंड वाटणार नाही आपल्याला, गरमी अजून वाढेल. त्याच्यामुळे बघू आता, आपण तर काय सांगू शकत नाही पावसाचं कधी पडू शकतो ते आणि कधी जाऊ शकतो. तर ठीक आहे, बोलता बोलता भांडे झाले, गॅस वगैरे धुवून झाला, भांडे पण झालेलं आहे. तर इथं ना मला छोटे मोठे जे कामं असतात आपले तेच करायचे आहेत आता. एवढं गरम झालं ना, सारखी बाहेर येत होते, थंड पाणी पित होते, तोंड वगैरे पुसत होते. खूप म्हणजे खूप गरम होत होतं. आणि काल ताईंना व्हिडिओ लेट आला, त्यासाठी क्षमा असावी. आणि आजचा पण व्हिडिओ थोडा लेट आहे, कारण की तुम्हाला माहीत होतं, सांगितलं मी कालच्या व्हिडिओत, कारण माझ्याकडे व्हिडिओ नव्हता आणि व्हिडिओ नाही आहे माझ्याकडं, नव्हता काल पण, तर मी रात्री बनवून मग अपलोड केलेला आहे उशिरा तो व्हिडिओ, साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत व्हिडिओ गेलेला आहे, अपलोड झालेला आहे. तर आत्ता पण मग आज सकाळचं रुटीन शेअर करून म्हणले व्हिडिओ अपलोड करावा, पण आत्ता पण माझा व्हिडिओ थोडा उशीरच होत आहे, कारण की ना अपलोड करत आहे.
तर इथं वल्ल वगैरे पुसत आहे, कटके वगैरे धुवायचे आहेत. तर टोप वगैरे राहिलेले आहे तिथं आता. ताईनं इथून पुढं व्हिडिओ मी दुसऱ्यांदा एडिटिंगला घेतलेला आहे, पण दुपारी व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करत होते, पण असं झालं की फोन आला आणि असं समजलं की माझे जे नाना आहेत ते ऑफ झाले, म्हणजेच पप्पांचे मोठे भाऊ होते ते ऑफ झाले. मग मला व्हिडिओमधूनच सोडून तिकडे जावं लागलं. पण तिकडं पण गेल्यावरती मग मला उशीर झाला आणि तिकडून आल्यावरती मग मी आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत आहे. अर्धवट काम झालं होतं, आता व्हिडिओ अपलोड करत आहे. तर माझी पण तब्येत थोडी खराब झाली आणि पाय अचानक दुखायला लागला, कारण रिक्षातनं खूप वेळ तिथं उभं राहून आहे ना, उभं राहून किंवा बसून आहे ना, तर माझा पाय अचानक माहीत नाही काय झालं, असं लचकलं वगैरे काहीच नाही, थोडंसं दुखल्यासारखं झालं. रिक्षातनं उतरल्या वेळ त्यावेळेस आणि घरी आले, मग थोडंसं तिथं पायाला हे झालं, पण घरी आल्यावरती व्यवस्थित होता, म्हणजे रस्त्याने आले तर व्यवस्थित होता. पण आता जशी येऊन बसले, चाय वगैरे पिले, तसं पाय अचानकमध्ये ना खूप म्हणजे दुखत म्हणजे दुखत नाही असा, पण पायच खाली टेकवत नाही, म्हणजे टेकवत नाही म्हणजे मला चालायलाच येत नाही. तर आता मी बसून म्हणले काय करू आता, रात्रीचे बघा नऊ वाजलेले आहे, स्वयंपाक वगैरे काहीच नाही केलं मी आणि व्हिडिओ एडिटिंगला मग घेतलं, म्हणलं तर काय करू, औषध वगैरे मलम वगैरे लावलं, जे माझ्याकडे जेल क्रीम आहे ते सुजण्यावर किंवा दुखण्यावर लावतात ते, त्याने चांगला आराम येतो प्रत्येक वेळेस. पण आता हे दोन तीन वेळेस मी ती क्रीम लावलेली आहे, पण माझ्या पायाला काय आराम नाही आलेला. बघू आता, मला पाय खाली अजिबात टेकत नाही आहे, थोडा थोडासा नॉर्मली सुजला आहे आणि खूप दुखतोय, असं टेकवल्यावर खूप दुखतोय. त्याच्यामुळं म्हणलं चला आता व्हिडिओ तर एडिटिंग करावा, कारण व्हिडिओ दुपारी व्हिडिओ एडिटिंग करता करताच फोन आला होता, तेव्हा माहिती पडलं, तर मी व्हिडिओ सोडला, मग तशीच गेले. पण काही कारणास्तव मी लवकर आले. लवकर म्हणजे काय काय गोष्टी असतात बघा पर्सनल, की आपल्याला जिथं जायचं नसतं वगैरे, तर मी नाही गेले, मग लांबूनच आले दवाखान्यातूनच. मग मी थांबले तिथं. मी येऊन तरी दवाखान्यात जाऊन आले, तरी मी आंघोळ वगैरे येऊन केली, पण तरी पण मी दोन तीन तीन तास तरी बसले होते. दोन वाजता गेले होते आणि साडेसहाला घरी आले. तिथून आले होते, आंघोळ वगैरे केली मी, कारण दवाखान्यात जाऊन आले तर आपल्याला आंघोळ वगैरे करणं गरजेचं आहे. आंघोळ वगैरे केली, चाय वगैरे केला, चाय पिले, पण मग बसले थोडा, म्हणले आराम केला, म्हणजे नंतर करते जेवण स्वयंपाक वगैरे. पण तेवढाच वेळ चाय वगैरे पिऊन झालं, पाय खूप दुखायला लागला. जे रिक्षातनं उतरला थोडंसं लचक लागत झालं, तर थोडंसं म्हणजे लचक लागत पण नाही, थोडंसं असं दुखल्यागत पाय झाला होता. तर तिथून पुढं चालले मी, व्यवस्थित झालं. पण आत्ता थोडं बसल्यावरती म्हणजे आत्ता माझा पाय एवढा जाम झाला आहे की मला चालता पण येत नाही आहे इथल्या इथं. तर बघू आता स्वयंपाक कसं करते मी. तर म्हणलं चला बसून आपण व्हिडिओ तर एडिटिंग करू शकतो ना, तोपर्यंत राहीन पाय. नऊ वाजले आत्ताशी, करू काहीतरी स्वयंपाक. आता काय करायचं, आता दवाखा दवाखान्यात पण जाता येणार नाही, कारण की माझा पायच टेकत नाही. बघू आता मेडिकलची गोळी वगैरे आणून आता आंबे हळद वगैरे. आणि व्हिडिओ टाईम आज मनच नाही आहे मला बघा, असं झालं तर मन पण नाही व्हिडिओ एडिटिंग करायला. पण काय करणार ना, जे आपलं काम आहे ते करावंच लागतं. काल काल व्हिडिओ बघा उशिरा टाकला, तर वॉच टाईम कमी होतात लगेच. आपण एक एक वॉच टाईमसाठी झटत असतो आणि तो वॉच टाईम कमी होतो. तरी मी काल मी व्हिडिओ टाकलाच, म्हणले नाही आपल्याला दिवस नको घालवायला. रात्री साडेबारा सॉरी बारा तर बारा तेवढ्यात तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड केला, दिवस न हे करत घालवता. पण तरी पण आज सकाळी बघितलं तर माझे वॉच टाईम आतमधले कमी झाले. तर असं काय एवढे हे नाही, एक दोन वॉच टाईमने काय फरक नाही पडत, ठीक आहे. पण आज पण म्हणले दुपारी व्हिडिओ बनवला, म्हणले चला आज दुपारी व्हिडिओ बनवू, सकाळचं रुटीन पूर्ण सकाळ ते दुपारपर्यंत आणि अपलोड करन. तर हे असं झालं. मग कसं होतं, असं काय ऐकलं की माहिती पडलं ना आपल्या घरातलंच म्हणलं तर मन लागत नाही काम करायला. काम वगैरे सर्व झालं होतं, व्हिडिओ अपलोड क म्हणजे एडिटिंग करायलाच बसले होते, तेवढ्यातच फोन आला. तर मग मन लागत नव्हतं, मग मी फोन ठेवून दिला आणि लगेच निघालो. मम्मीला फोन करून सांगितलं आणि मम्मी मी गेले दवाखान्यात गेलो आम्ही, कारण की घरी नव्हते आणणार, दवाखान्यातूनच तसंच नेणार होते. तर मला नव्हतं जायचं, मग मी दवाखान्यापर्यंत गेले आणि नंतर मग तिथून पुढं मग मी आले, मम्मी थांबली, मी आले. मग तरी साडेपाचला तिथून निघाले मी, साडेपाच पावणे सहाला, साडेसहा वाजेपर्यंत घरी आले. आणि घरी आल्यावर मग आंघोळ वगैरे पण केली आणि मग आता म्हणले व्हिडिओ एडिटिंग पुढचा आहे तो करते आणि अपलोड करून टाकते, कारण की उद्या परत अजून माझे वॉच टाईम कमी होतील. ते वॉच टाईम वाढ वॉच टाईम वाढवण्यासाठी खूप मला स्ट्रगल करायला लागतो आहे आणि अशा काही अडचणी पण आल्या का आपल्याला अजून, मग त्या अडचणीमध्ये आपण व्हिडिओ वगैरे अपलोड तर करू शकत नाही आणि काढणं तर लांबच. आता हा व्हिडिओ अगोदर मी काढला होता म्हणून ठीक आहे, तो मी एडिटिंग करून अपलोड करत आहे. तर आता रात्रीचा मला स्वयंपाकाचा व्हिडिओ अपलोड करता येतो की नाही माहीत नाही उद्यासाठी, कारण की आता माझं पायच दुखत आहे तर मी कसा स्वयंपाक करू, पायच खाली टेकवत नाही. बघू आता दवाखान्यात वगैरे जायला लागेल, पहिले मेडिकलचीच गोळी वगैरे घेऊन ये, कारण खूप म्हणजे खूप पाय माझा दुखतोय खाली टेकवल्यावर. असं वाटत नाही मला की च लगेच चालतंय आणि दवाखान्यात जावंच लागणार आहे. पाय खूप हे झालं आहे, आतमधलं काय टाचाचं इथे आहे ना, असा हात वगैरे लावला तर द दुखतंय, खूप दुखतंय हात लावला, असं अजिबात दुखत नाही आहे. तर आता बघू आता ताईंनो आजचा व्हिडिओ असं आता बनवलेला आहे, कसा वाटला ते पण सांगा. पाय खूप दुखत आहे ते ते पण सांगा. आणि मला न माहीत आहे, नक्कीच माहीत आहे, समजून घेते. व्हिडिओमध्ये जर बोलण्यात काही मिस्टेक झाली असेल तर, मागं पुढं झालं असेल तर ते ताई समजून घेतील, कारण की ना व्हिडिओ बनवला आहे दुपारी आणि एडिटिंग करत आहे आता संध्याकाळी तिकडून जाऊन वगैरे आल्याच्या नंतर. इथं लादी वगैरे पुसायला घे घेतलेली आहे, तर आज सर्फच टाकणार आहे पाण्यामध्ये.
फक्त सर्फ टाकून आज लादी पुसणार आहे. आणि गरम खूप होत होतं दुपारी आज, खूप म्हणजे खूप गरम होत होतं. तर मशनीतले कपडे वगैरे काढले, पण ही मॅक्सी जी मी वेगळी लाल जी मॅक्सी आहे त्याचा प्रिंट वगैरे जातो, त्याच्यामुळं ना ती मॅक्सी वेगळी धुते हाताने आणि वेगळी सुकायला घालते. कारण जे बघा डार्क कपडे असतात त्याच्यावरती व्हाईट व्हाईट असं दिसतं, असं वाटतं की सर्फ वगैरे आहे का काय त्याच्यावरती, मग ते परत धुवायला लागतात कपडे. म्हणून मी ती मॅक्सी ना वेगळीच धुते आणि वेगळी सुकायला पण मशनीत टाकते. आणि इथं आता लादी वगैरे पुसायची आहे, कपडे वगैरे वाळत घालायचे आहे. उजेड बघू शकता किती उजेड येतो दारामधून, खिडकीमध्ये, पुढ समोरचं रूम तुटला आहे त्याच्यामुळं. तर गरम वगैरे पुसत आहे आणि कपडे वाळत घालायचे आहे, लादी पुसायची आहे. आणि त्या टेबलावरती ना भरपूर असा पसारा होतो, तर ते मी गुरुवार शुक्रवार जेव्हा पूजा मांडायची असते तेव्हा काढते, पण तरी पण होतोच तो, लगेच पसारा होतो. हे काय करतात, जे आणून ते तिथं ठेवतात. पण या गेल्या गुरुवारी आता मी पूजा केली ना, तर मी खालीच केली होती पूजा, म्हणजे पाट वगैरे खालीच मांडला होता, कारण एवढी पूजा मांडायची नव्हती, फक्त पोथी ठेवायची होती. मग खालीच पाट मांडला, मग खालीच पूजा केली होती. तर ते बघू शकताय, सगळंच आवरावर थोडंसं करत आहे, एवढं पण नाही, कारण की ना जिथल्या तिथं जे ठेवलं म्हणजे बरं पडतं आहे. पेन वगैरे डब्यात ठेवले, मुलं वगैरे सर्व लोकं काढतात, क्रीम पावडर तेल वगैरे सर्व जिथल्या इथंच ठेवतात. तर मी एक डब्बेच केलेले आहे दोन तीन असे, प्रत्येक म्हणजे बाटल्या वगैरे असतात ना तसं डब्यामध्ये ठेवायचं. ते खिडकी तुम्हाला दिसू शकतंय. आणि इथं पडदा खोलला थोडासा ना वाफ बाहेर जाण्यासाठी. तर इथं मी आता लादी पुसायची आहे, कपडे वाळत घातले तर तहान लागली होती, तर थोडंसं पाणी घेतलं प्यायला. पाणी पण एवढं थंड होतं की ते जात पण नव्हतं, दात वगैरे ठणकतात मग. आणि आता लादी पुसून घेत आहे. लादी पुसल्याशिवाय थोडंसं थंड आणि फ्रेश असं वाटत नाही. ऊन एवढं आहे बाहेर तर घरात किती गरम होणार बघा. चला तर आता मी लादी पुसून घेते. लादी पुसले का म्हणजे थोडंसं शांत वाटतं, मस्त वाटतं. लादी पुसल्याशिवाय काम झाल्यासारखं वाटतच नाही. तर इथे लादी वगैरे पुसून झालेली आहे. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.